आज कोजागिरी पौर्णिमा आहे ना, तर त्यानिमित्त टिफिनलाही खिचडी बनवली होती, तर ती तुमच्यासोबत शेअर करते. इथे कढईमध्ये शेंगदाणे घेतले आहेत आणि चांगले खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे रात्रभर हा साबुदाणा भिजवून ठेवलेला आहे. रात्रभर भिजल्यामुळे चांगला असा मऊ असा भिजलेला आहे आणि घट्टही झालेला आहे. आता इथे खिचडीमध्ये आम्ही बटाटे टाकतो, तर ब दोन बटाटे घेतले आहेत आणि मिरच्याही घेतलेल्या आहेत. सात ते आठ मिरच्या इथं यूज केलेल्या आहेत. आम्हाला थोडंसं तिखट लागतं जेवायला, त्यामुळे इथे सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत. आता इथे बटाट्याचे साल काढून बटाट्याचे छोटे छोटे काप करून घेणार आहोत. तर काप करायला थोडा टाईम होता, त्यामुळे बटाटे पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहेत, जेणेकरून बटाटे काळे पडणार नाहीत. आता इथे मिरच्या बारीक करून घेत आहे आणि मिक्सरला वाटून घेत आहेत. मिरची जर आम्ही बारीक नाही केली ना तर नीट वाटत नाही, त्यामुळे पहिले इथे बारीक करून घेत आहे. त्यानंतर मिरचीची चांगली बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे. आता इथे बटाट्याचे बारीक असे काप केलेले आहेत. तोपर्यंत आपले शेंगदाणेही चांगले भाजून झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलेले आहे आणि बटाटा ॲड केलेला आहे. बटाटा एटी पर्सेंट शिजला ना की त्यामध्ये ही बारीक केलेली मिरचीची पेस्ट ॲड केलेली आहे, ती या बटाट्यामध्ये ॲड करायची आहे आणि चांगलं एकदा परत एकदा शिजवून घ्यायचं आहे. आता पाच ते चार मिनिटांनी शिजवून झाल्यानंतर आपण आता यामध्ये साबुदाणा ॲड करणार आहोत. तर साबुदाणा पहिला मोकळा करून घ्यायचा आहे. हा साबुदाणा रात्रभर पाण्यात भिजवून ठेवल्यामुळे चांगला असा मऊ भिजलेला आहे आणि असा घट्टही झालेला आहे, त्यामुळे तो पहिल्यांदा मोकळा करून घ्यायचा आहे. त्यानंतरच आपल्याला या बटाट्यामध्ये ॲड करायचा आहे. आता इथे बटाट्यामध्ये हा साबुदाणा ॲड केलेला आहे. ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम ही हाय करायची आहे आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्याआधी इथे भाजलेले जे शेंगदाणे आहेत त्याची दाटसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला खूप बारीक हवी आहे की दाटसर हवी आहे. तर आम्हाला असे शेंगदाणे दाताला लागतील अशी पेस्ट आवडते, तर आम्ही अशी पेस्ट केलेली आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि चांगला साबुदाणा हलवून घेतलेला आहे. साबुदाणा हलवत असताना हाय फ्लेम ठेवायची आहे, तरच साबुदाणा सुटसुटीत होतो, चिकट असा होत नाही. तर इथे हाय फ्लेमवरच सगळा साबुदाणा चांगला असा मिक्स करून घेतलेला आहे. साबुदाणा हाय फ्लेमवर चांगला परतल्यानंतर झाकण ठेवून चांगला शिजवून द्यायचा आहे. पाच ते सात मिनिट झाकण तसंच ठेवायचं आहे आणि चांगला शिजवू द्यायचा आहे. जोपर्यंत साबुदाणा असा ट्रान्सपरंट दिसत नाही, व्हाईट व्हाईट साबुदाणा पूर्णपणे नाहीसा होत नाही, तोपर्यंत साबुदाणा झाकण ठेवून बारीक गॅसवर शिजवू द्यायचा आहे.
साबुदाणा शिजला की नाही हे चेक करण्यासाठी साबुदाण्याचा एक कण हातात घ्यायचा आणि दाबून बघायचा, प्रेस करून बघायचा. जर चिकट चिकट लागत असेल तर समजायचं की साबुदाणा अजून शिजलेला नाही आहे. बघा आता अशा प्रकारे मोकळा असा साबुदाणा तयार झाला आहे. तर आता पपई आणि खिचडीचा नाश्ता झाल्यानंतर इथे मी टिफिन भरत आहे. तर खिचडी आहे ना पचायला थोडीशी जड असते, त्यामुळे फक्त एकच टिफिन भरलेला आहे आणि ऑफिसला जायची आता ही तयारी झालेली आहे. टिफिनही रेडी झालेला आहे. आज कोजागिरी पौर्णिमा आहे ना,
त्यामुळे फक्त टिफिनला खिचडी घेऊन जात आहे. आणि आज मसाला दूधची रेसिपी झालीच पाहिजे, त्यामुळे नेक्स्ट मी तुमच्यासोबत मसाला दूधची रेसिपीही शेअर करत आहे.
मसाला दूध बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे दूध चांगलं बॉईल करून घेतलेलं आहे. दहा ते पंधरा मिनिट चमच्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करत दूध शिजवून घ्यायचं आहे, चांगलं ढवळून घ्यायचं आहे, चांगली उकळी येऊ द्यायची आहे दुधाला. त्यानंतर यामध्ये साखर ॲड करायची आहे. किती गोड हवं आहे हे तुमच्या चवीनुसार, गोडीनुसार तुम्ही यामध्ये साखर ॲड करायची आहे. आणि पुन्हा एकदा दहा ते पंधरा मिनटं चांगली दुधाला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये आपण दूध मसाला ॲड करणार आहोत, ती पावडर यूज करणार आहोत. आपण ही पावडर घरीही बनवू शकतो. सगळे ड्रायफ्रूट्स चांगले बारीक असे कट करून पेस्ट करून आपण ही दुधामध्ये ॲड करू शकतो. पण आम्ही इथे रेडीमेड असा मसाला दूध वापरलेला आहे, रेडीमेड पॅकेट यूज केलेलं आहे आणि चांगलं पुन्हा एकदा दहा ते पंधरा मिनटं चांगलं शिजवून दिलेलं आहे. हा मसाला जोपर्यंत चांगलं शिजत नाही, जोपर्यंत या मसाल्याची सगळी चव दुधाला येत नाही तोपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आम्ही केशर ॲड केलेलं आहे. केशर ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा दहा ते पाच मिनिट शिजवू द्यायचं आहे. आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम थिक अशी कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. याच प्रकारे साई येईपर्यंत, मलाई येईपर्यंत हे दूध उकळून द्यायचं आहे. अशा प्रकारे हे आपलं मसाला दूध आता तयार झालेलं आहे. आता इथे ग्लास भरून मी दूध घेतलेलं आहे. आता दूध प्यायची वेळ झालेली आहे, बारा वाजलेले आहेत. तर पुन्हा एकदा सगळ्यांना कोजागिरीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही हे दूध घरी करून बघा आणि टेस्ट कशी झाली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. या दुधाला कलर फक्त केशरमुळे आलेला आहे आणि चांगलं शिजवून दिलेलं आहे दूध, त्यामुळे येलोइश असा कलर आलेला आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye.